Shivchhatrapati नागरी सहकारी Patsanstha मर्यादित कडा या संस्थेनं आपल्या अविरत सेवेची 25 वर्ष पूर्ण केल्याबद्दल संस्थेचा रौप्य महोत्सव कडा येथे धुमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी कडा गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास शिक्षण महर्षी माजी आमदार भीमराव धोंडे, माजी आमदार साहेबराव दरेकर नाना, हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर कडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासही माजी आमदार भीमराव धोंडे, हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल, पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर प्राध्यापक श्याम सांगळे, डॉक्टर विनोद ढोबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर संस्थेच्या कार्यालयात माजी आमदार भीमराव धोंडे, माजी आमदार साहेबराव दरेकर नाना, हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि संस्थेस त्यांच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पतसंस्थेचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर श्याम सांगळे यांनी केले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विनोद ढोबळे यांनी केले आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक भास्करराव चव्हाण यांनी केले. या कार्यक्रमास आष्टी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अध्यक्ष परमेश्वर शेळके काका, कडागावचे सरपंच युवराज पाटील, माजी सरपंच अनिल तात्या ढोबळे, माजी उपसरपंच राजाभाऊ कर्डिले, धोंडे महाविद्यालयाचे प्राचार्य HG Vidhate sir, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब देशमुख, मुस्ताक पानसरे, भारतीय जनता पार्टी कृषी विभाग आष्टी तालुका अध्यक्ष बबनराव आवटे, माजी सरपंच संपतराव सांगळे, ज्येष्ठ पत्रकार उत्तम बोडके, माजी शिक्षणाधिकारी विक्रम पोकळे, शिवसेनेचे नवनाथ आटोळे, पतसंस्थेतील ठेवीदार आणि कर्जदार तसेच संचालक मंडळ आणि सदस्य व परिसरातील नागरिक उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी सय्यद रेहमान सह कॅमेरामन साद मोमीन, कडा आष्टी.
एक मिनिट काका, थांब द्या.
अशा गरजू लोकांची उद्योग, रोजगार, व्यवसाय करण्याची गरज पतसंस्थेने भागवली आहे. किंबहुना बऱ्याच जणांचे संसार, उद्योग, व्यवसाय उभे करण्यास मदत झाली आहे. त्या काळच्या परिस्थितीचा आपली Patsanstha गेली 25 वर्षे कडा शहर व परिसरात अखंडपणे कार्यरत आहे, याचा मला मनापासून खूप आनंद होत आहे. माननीय सभासद बंधू भगिनींनो, आपण
सन्माननीय माजी आमदार आणि शिक्षण महर्षी आदरणीय धोंडे साहेब, त्याचप्रमाणे दुसरे प्रमुख पाहुणे माजी आमदार आदरणीय दरेकर नाना आहेत, या गावचे सरपंच युवराजी पाटील आहेत, आवटी साहेब आहेत, त्याचप्रमाणे काका आहेत, देशमुख आहेत आणि आपण सर्व आदरणीय मंडळी, आपली सर्वांची.
छत्रपती नागरी बिगर शेती सहकारी पतसंस्थेला 25 वर्षे पूर्ण होत आहे आणि त्याचा रौप्य महोत्सव या छोट्या खाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष भीमरावजी धोंडे साहेब, हरिभक्तपरायण बबन महाराज, या गावचे मुखिया सरपंच पाटील साहेब, तसंच बबनराव आवटे, वैद्यनाथ बँकेचे मॅनेजर साहेब परमेश्वर काका देशमुख साहेब आणि या कार्यक्रमासाठी या संस्थेवर प्रेम करणारी सर्व पतसंस्थेचे सहकारी बंधू आणि भगिनी.
ही सुद्धा साधी गोष्ट नाही पतसंस्था, कारण इथं पैसे येत आणि पैसे कर्ज मागायला एवढे लोक जमतात की यांनी जर जाहीर केलं ना की आज कर्ज वाटप आहे तर हा रोड पण ब्लॉक होऊन जाईल, कारण कर्ज प्रत्येकाला पाहिजे. पण तरीसुद्धा त्यामध्ये कोण गरजू आहे, कोण परत फेडू शकतं याचा सारासार विचार करून ह्या Shivchhatrapati पतसंस्थेने कर्ज दिलेलं आहे आणि त्यामुळे ती आतापर्यंत चाललेली आहे, पुढं ती चालूच राहील. या ठिकाणी सर्व संचालक त्यांचे मी आभार मानतो, कारण कुठल्याही संस्थेला 25 वर्ष म्हणजे मोठा कालावधी आहे. पुढं आणखी असंच चालू ठेवायचे म्हणजे पुढचे 50 वर्ष रौप्य महोत्सव साजरा करायचा. आणि बबन महाराज म्हणले की आम्ही तुम्हाला आता पतसंस्थेच्या वतीने हमी की तुम्हालाच बोलवणार, तुम्ही जगायचं तुम्ही ठरवा, आता <laughs> जगले तर बोलवणार. आणि जगासाठी काय करावं लागतं? सकाळी उठून व्यायाम करावा लागतो, थोडं निर्व्यसनी राहावं लागतं, आहार व्यवस्थित घ्यावा लागतो. हे सगळं जर केलं तर 25 काय आता पेपरमध्ये तुम्ही वाचत असाल ना, 106 वर्ष, 110 वर्ष, 92 वर्ष, असे इतके वय झालेले माणसंसुद्धा जिवंत आहेत. काही काही 92 वर्षाचं परवा पेपरमध्ये वाचलं, 92 वर्षाचे एक ग्रस्त त्याने वजन उचलण्याच्या स्पर्धेत भाग घेतला आहे. परदेशातला तो ग्रस्त आहे, त्याचा फोटो पेपरमध्ये आला होता. चांगला स्ट्रॉंग आहे, आपल्याकडच्या 60 वर्षासारख्या वयाच्या माणसासारखा तो 92 वर्षाचा आहे आणि तो त्याची तब्येत सांभाळून आहे. तसं आपणही या ठिकाणी सांभाळून राहू. आता पंढरपूरची वारी सुरू होणार आहे. आताच बबन महाराजांना मी सांगितलं की या सरकारने आणि पण त्याचं कुठेतरी तुम्हाला नोंद ठेवावं लागणार.
दिंडीत कोण गेलंय, कुठं त्याची नोंद झाली. एकदा आर्थिक व्यवहार सुरू झाला की त्याची नोंद लागते, नाही त्याचं ऑडिट होणार, या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. तर त्या दृष्टीने सुद्धा बबन महाराजांना मी म्हणालो की आपण त्या पद्धतीने थोडी माहिती घ्यावी. आपले जे योजना जाहीर केलेली आहे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून आणि ज्या मंत्र्याकडे
कर रहा ना, व्हिडिओ शूटिंगच आहे आपली.
Shivchhatrapati बिगर शेती नागरी सहकारी Patsanstha मर्यादित कडा रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त मी सर्व सभासद बंधू भगिनीचं स्वागत करतो. गेल्या 25 वर्षापूर्वी या संस्थेची स्थापना झाली. स्थापनेवेळी या संस्थेचे 250 सभासद होते. आज त्यावेळेस भाग भांडवल म्हणून 25,000 रुपये भाग भांडवलावर ही संस्था सुरू झाली. आज रोजी या संस्थेमध्ये 13 कोटीपेक्षा जास्त ठेवी आहेत आणि 4,800पेक्षा जास्त सभासद आहेत. संस्थेचं कर्ज वाटप 10 कोटीपेक्षा जास्त आहे. संस्थेची वसुली चांगली आहे. संस्थेला नफा व्यवस्थित होत आहे. तरी परिसरातील लोकांनी या संस्थेवर फार विश्वास ठेवून मला अनमोल असं सहकार्य केलं. मी या संस्थेचे सभासदांचे खूप खूप ऋणी आहे. संस्थेने नुसतं आर्थिकच कर्ज वाटपच नाही केलं, तर सामाजिक कार्यातही मोठा सहभाग होता. या संस्थेने महिलांसाठी बचत गटांचा मेळावा घेतला, त्यामध्ये मार्गदर्शन केलं. महिलांसाठी मेडिकल कॅम्प घेतले, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा घेतली, महिलांचा बेटी बचाव बेटी पढाव बेटी कार्यक्रम घेतला, वृक्षारोपण, पूरग्रस्तांना मदत असे असंख्य कार्यक्रम घेऊन सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग नोंदला. यापुढे असाच सहभाग राहील आणि असंच कर्जदाराचं, परिसरातील ठेवीदारांचं, सभासदांचं सहकार्य लाभो ही ईश्वरचरणी लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.